शिरपूर शहादा रस्त्यावर विखरणजवळ भरधाव अवजड वाहनाने मागून ॲपेरिक्षाला धडक दिल्याने अपघात झाल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली असून सदर अपघातात एक मयत व तीन जण जखमी झाले आहेत. राकेश भीमराव चव्हाण राहणार विखरण हा ॲपेरिक्षा चालक जागीच मयत झालाय. जखमी व मयताला अँब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर शहादा रस्त्यावर विखरण येथील काही महिला अर्थे येथे धार्मिक बैठक असल्याने ॲपेरिक्षाने जात होते. दरम्यान विखरण गावाजवळच काठेवाडी ढाबालगत शिरपूरकडे भरधाव वेगात जाणाऱ्या अवजड ट्रकने मागून जोरदार धडक दिल्याने ॲपेरिक्षा रस्त्याच्या कडेला फेकली जाऊन उलटली. त्यात तीन महिला व एक पुरुष जखमी झालेत. बसस्थानक लगतच अपघात झाल्याने नागरिकांनी धाव घेऊन मदतकार्य केले. जखमींना शासकीय अँब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. रुग्णालयाच्या डॉक्टरांनी राकेश भीमराव चव्हाण यास मयत घोषित केले. अपघातानंतर ट्रक चालक व सहचालक ट्रक म्हाळसाई पेट्रोल पंपावर ट्रक उभी करून पसार झालेत. पुढील कारवाई शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.